36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शिवणा येथील ग्रामस्थांनी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2च्या सर्वेक्षणासाठी तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सध्या या योजनेसाठी सर्वेक्षण सुरू असलं तरी अनेक पात्र लाभार्थी अद्याप सर्वेक्षणापासून वंचित राहिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. या महत्त्वपूर्ण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर आरोपही नागरिकांनी केला आहे. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री आवास योजना गरजू आणि बेघर कुटुंबांना स्वतःचं घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी सुरू आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी सध्या शिवणा ग्रामपंचायतीमध्ये सर्वेक्षण प्रक्रिया सुरू आहे. मात्र या प्रक्रियेमध्ये अनेक पात्र कुटुंब वगळले जात असल्याच्या तक्रारी गावकऱ्यांनी केल्या. आमच्यापैकी अनेक जण गरीब असून हक्काच्या घरासाठी अनेक वर्षांपासून प्रतीक्षा करत आहोत. शासनाची ही योजना आमच्यासाठी आशेचा किरण होती, मात्र ग्रामपंचायतीमध्ये सुरू असलेल्या सर्वेक्षणात आमची नोंदणी झाली नाहीये, अशी खंत एका महिलेनं व्यक्त केली आहे. इतर गावकऱ्यांनीही याच प्रकारच्या तक्रारी केल्या असून ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आपण योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितलंय. गावकऱ्यांनी एकत्रित येऊन ग्रामपंचायतीकडे याबाबत विचारणा केली असता त्यांना योग्य प्रतिसाद मिळाला नसल्याचा आरोप आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी तातडीने पुन्हा सर्वेक्षण करण्याची आणि पात्र लाभार्थ्यांचा समावेश करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात लवकरच उच्च अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्याचा विचार नागरिक करत आहेत. याबाबत ग्रामविकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाहीये. शिवणा गावातील गरीब आणि गरजू कुटुंबांना न्याय मिळावा यासाठी प्रशासनानं तातडीने लक्ष घालून योग्य कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अपूर्ण सर्वेक्षणामुळे अनेक पात्र कुटुंब घरकुलाच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली असून त्यावर त्वरित तोडगा काढणं आवश्यक आहे.
त्यामध्ये जवळपास 400ची जर मतदारसंख्या असली तर तिथं 200 लोकांचा सर्वे झालेला आहे. तर शिवणा गावामध्ये 12 ते 13 हजार मतदारसंख्या आहे, तर इथं 12 ते 13 हजार लोकांचा सर्वे व्हायला पाहिजे होता, अपेक्षित होता. पण आजपर्यंत अजून 200-100 लोकांचा तरी सर्वे झालेला नाही. त्या अनुषंगाने त्यांच्यावर कडक कारवाई करावी व 1 एप्रिलपासून एकही सर्वेचा लाभार्थी येथे घरकुलाचा मिळालेला नाही. आजपर्यंत दीड महिना झाला तरी 2 ते 3 लाभार्थ्यांचे सुद्धा सर्वे या ग्रामसेवकांनी केलेले नाही. त्या अनुषंगाने याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी हीच आमची BDO साहेबांकडे मागणी आहे. सर्व लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2चे फॉर्म घेऊन ग्रामपंचायतमध्ये आलेले असताना तिथं ग्रामसेवक हजर नाही व मीटिंगचे कारण देऊन मीटिंग नसताना सुद्धा ते सिल्लोडला ते निवासी राहत आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावर कार्यवाही व्हावी या अनुषंगाने सर्व शिवना ग्रामस्थ येथे जमलेले आहे. तरी आमच्या सर्वांतर्फे ग्रामपंचायत अधिकारी श्रावण आंबोरे यांच्यावर कार्यवाही व्हावी हीच आमची मागणी आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.